Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
बँक शेड्यूल करायचं आणि गणपतरावदादा पाटील यांना आमदार. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेच्या वार्षिक सभेत टाळ्यांच्या गजरात सभासदांचा निर्धार. क्षारपडमुक्तीच्या उपक्रमात महत्त्वपूर्ण योगदान दिलेल्या डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेच्या 65व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बँक शेड्यूल करायचं आणि उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांना आमदार करायचा हा निर्धार टाळ्यांच्या गजरात संचालक मंडळ, बँक व्यवस्थापन आणि सभासदांनी केला. 65वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. जयसिंगपूर येथील मर्चंट असोसिएशन हॉलमध्ये डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेच्या 65व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर अहवाल सालात दिवंगत झालेल्या थोर व्यक्तींना आदरांजली वाहण्यात आली. स्वागत बँकेचे चेअरमन सुरेश पाटील यांनी केले. वार्षिक सर्वसाधारण सभेच्या नोटिसीचे वाचन कार्यकारी संचालक जनार्दन बोटे यांनी केले. नोटीसमधील सर्व विषयांना सभासदांनी टाळ्यांच्या गजरात मंजुरी दिली. प्रसंगी उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांचा बँकेच्या वतीने तसेच उदगाव आणि चिंचवाड गावाच्या वतीनेही सत्कार करण्यात आला. कारखान्याचे नूतन चेअरमन रघुनाथ पाटील आणि व्हाईस चेअरमन शरदचंद्र फाटक यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बँकेचे तज्ज्ञ संचालक शंकर मांगलेकर, सुनील मुळे, ॲडव्होकेट सर्जेराव घोरपडे, उद्योगपती अशोकराव कोळेकर, आलासचे माजी उपसरपंच मेजर मखमल्ला यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. बँकेच्या वतीने सभासदांना 10% डिव्हिडंट देण्याची घोषणा यावेळी करण्यात आली. सभासदांनी टाळ्याच्या गजरात या निर्णयाचे स्वागत केले. बँकेने सन 2023-24 या आर्थिक वर्षात एकूण 681 कोटींचा व्यावसायिक टप्पा पार केला असून 18 शाखांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 15 शाखा व कर्नाटक राज्यामध्ये एकूण 3 शाखांच्या माध्यमातून सभासद व ग्राहकांना चांगली सेवा देत आहे. त्याचबरोबर बँक शेड्यूल करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. बँकेचे आधारस्तंभ असणारे उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांना आमदार करण्याचा निर्धारही सभासदांनी टाळ्यांच्या गजरामध्ये केला. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ यांच्यासह गणपतरावदादा पाटील यांच्यावर प्रेम करणारे अनेक कार्यकर्ते आणि बँकेचे अधिकारी, कर्मचारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांनी डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँक ही शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची बँक असून या बँकेला शेड्यूल करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असून सर्वांनी योगदान द्यावे असे आवाहन केले. आभार दामोदर सुतार गुरुजी यांनी मानले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.